राहुरी तालुक्यातील उंबरे इथे असलेल्या विविध कार्यकारी सोसायटीमध्ये रेशन घोटाळा झालाय. याची चौकशी पुरवठा अधिकारी यांनी करून तहसीलदार यांना सोसायटीला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. त्यामुळे स्वस्त धान्य दुकानदारांमध्ये आता मोठी खळबळ उडाली आहे. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी तालुक्यातील उंबरे इथे असलेल्या विविध कार्यकारी सोसायटीमध्ये रेशन घोटाळा झालाय. याची चौकशी पुरवठा अधिकारी यांनी करून तहसीलदार यांनी सोसायटीला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. त्यामुळे स्वस्त धान्य दुकानदारांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील उंबरे येथील उंबरे विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्थेमार्फत स्वस्त धान्य वितरण केलं जातं. परिसरामधील एका भामट्यानं चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सचिव यांना हाताशी धरून अपहार केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. हे अंदाजे आठ ते दहा हजार लोकसंख्येचं गाव आहे. यामध्ये या सोसायटीत नुकताच रेशन दुकानाचा घोटाळा प्रकरण पुरवठा अधिकारी सुदर्शन केदारी यांनी उघड केला असल्याचं बोललं जात आहे. या संस्थेचे chairman Rajendra Vishwanath Dushing, vice chairman Mirabai Laxman Kale, सचिव राजेंद्र रंगनाथ दुशिंग तसेच सेल्समन सचिन भाऊसाहेब वैरागर हे असून तहसीलदार यांनी चौकशी करण्यासाठी कारणे दाखवा नोटीस काढली आहे. तलाठी यांनी सदर नोटीस बजावली आहे. तब्बल दीडशे टन गहू, तांदूळ आणि साखर या रेशनिंगचा घोटाळा झालाय. यावरती तहसीलदार संबंधित सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सचिव आणि सदस्यांवरती काय कारवाई करणार की दबावापोटी सदर प्रकरणाची विल्हेवाट लावणार याची चर्चा सुरू आहे. सदर धान्याची शासकीय किंमत पाच लाख रुपये आहे, तर बाजारभावाप्रमाणे पंधरा लाख रुपये किंमत आहे. स्वस्त धान्य दुकानदार नागरिकांना धान्य वितरण न करता पावत्या देत असताना उंबऱ्याच्या तलाठी कांचन घाडगे यांनी सदर प्रकार थांबवला आणि महिला कामगार तलाठी कांचन घाडगे यांनी नोटीस पाठवली आहे. गोरगरीब आणि गरजवंतांना स्वस्त आणि अल्प दरामध्ये धान्य मिळावं यासाठी शासनाकडनं स्वस्त धान्य दुकानदारांमार्फत धान्य वितरण केलं जातं, परंतु गोरगरिबांच्या धान्यावरती डल्ला मारणारी टोळी राहुरी तालुक्यातील उंबरे इथे असल्याचं समोर आलंय.
या भामट्यांवरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी गोरगरीब जनतेमधनं केली जाते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.